कर्ज लवकर मंजूर करून घ्यायचं असल्यास क्रेडिट स्कोअर कसा वाढवायचा? जाणून घ्या सोपे पर्याय. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आर्थिक अडचणींच्या वेळी किंवा घर खरेदी, वाहन खरेदी करताना कर्ज घ्यावं लागतं. कर्ज देताना वित्तीय संस्था कर्जदाराचा क्रेडिट स्कोअर किती आहे ते पाहतात. सध्या घर खरेदी करायचं असेल किंवा चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं. याशिवाय आर्थिक अडचण असल्यास वैयक्तिक कर्ज देखील काढावं लागतं. बँका कर्ज देताना कर्जदाराचं आर्थिक उत्पन्न आणि त्यांचा क्रेडिट स्कोअर पाहतात. क्रेडिट स्कोअर चांगला असेल तर बँका किंवा वित्तीय संस्था कर्ज लवकर मंजूर करतात. चांगल्या क्रेडिट स्कोअरमुळे कर्ज लवकर मिळू शकतं. त्याचबरोबर कमी व्याजदरावर कर्ज मिळू शकतं. क्रेडिट स्कोअर कसा वाढवायचा? क्रेडिट स्कोअर हे एका प्रकारचे रेटिंग आहे, ज्यामध्ये तुमचं कर्ज आणि EMI भरण्यामध्ये किती प्रामाणिक आहेत ते दाखवतं. क्रेडिट स्कोअर 300 ते 900 दरम्यान असतो. क्रेडिट स्कोअरमध्ये क्रेडिट इतिहास, कर्ज परतफेड रेकॉर्ड आणि क्रेडिट कार्डचा वापर आणि त्याचं पेमेंट या गोष्टीचा समावेश असतो. 300 ते 579 या दरम्यान क्रेडिट स्कोअर कमी असल्यास बँक किंवा वित्तीय संस्था कर्ज देण्याबाबत विचार करू शकते. 580 ते 699 दरम्यान स्कोअर असल्यास तो सरासरी स्कोअर मानला जातो. या रेंजमध्ये असलेल्या कर्जदाराला कर्ज मिळू शकतं, मात्र व्याजदर अधिक असेल. 700 ते 749 दरम्यान क्रेडिट स्कोअर असल्यास चांगला स्कोअर मानला जाईल. यामुळे आकर्षक व्याजदर आणि लगेचच कर्ज मंजूर होईल. 750 ते 900 दरम्यान क्रेडिट स्कोअर असले तर बँक आणि NBFC आकर्षक अटीवर कर्ज देईल. क्रेडिट स्कोअर चांगला असल्यास कर्ज मंजूर होण्यात मदत होते. चांगला क्रेडिट स्कोअर असल्यास त्याचा अर्थ बँक आणि वित्तीय संस्थाचा कर्जदारावर विश्वास आहे असा असतो. कमी व्याजदरावर कर्ज मिळतं, ज्यामुळे EMI देखील कमी होते. क्रेडिट कार्डची मर्यादा वाढते. बँका अधिक मर्यादेची credit card सहजपणे देऊ शकतात. वेगवेगळी कर्ज काढण्यासाठी फायदेशीर गृह कर्ज, वैयक्तिक कर्ज आणि वाहन कर्ज घेण्यासाठी क्रेडिट स्कोअर चांगला असणं आवश्यक असतं. क्रेडिट स्कोअर कसा वाढवायचा? एखादं कर्ज घेतलं असल्यास EMI वेळेवर भरा. एखादा EMI भरण्यास उशीर झाल्यास क्रेडिट स्कोअर कमी होऊ शकतो. क्रेडिट मर्यादेचा योग्य वापर करा. क्रेडिट लिमिट असेल त्यांच्या 30% मर्यादेचा वापर केला पाहिजे. पूर्ण मर्यादेचा वापर केल्यास क्रेडिट स्कोअर घटू शकतो. वारंवार कर्जासाठी अर्ज करू नका, याचा क्रेडिट स्कोअरवर परिणाम होऊ शकतो. नियमित क्रेडिट स्कोअर तपासा. एखाद्या वेळी रिपोर्टमध्ये चूक आढळल्यास त्यात सुधारणा करता येऊ शकते. मोबाईल किंवा वीज बिल याचं बिल भरण्यासाठी बँकेचा किंवा कार्डचा वापर केल्यास क्रेडिट हिस्ट्री चांगली होते. क्रेडिट स्कोअर कर्जदाराच्या वित्तीय वर्तन कसं आहे ते दाखवतं. चांगला क्रेडिट स्कोअर असल्यास कर्जाला लवकर मंजुरी मिळते आणि EMI देखील कमी असतो. तुमचं वित्तीय भविष्य सुरक्षित करतं. यासाठी वेळेवर वेळेवर परतफेड करा. क्रेडिट रिपोर्टवर लक्ष ठेवा. काही गोष्टींचा नियमित पालन केल्यास क्रेडिट स्कोअर चांगला राहू शकतो.